वांद्र्यात आणखी एका इमारतीत चोरी झाली आहे. चोराला पकडल्यावर चोरानेच गार्ड आणि इमारत मालकाला धमकावलंय. 100 नंबरवर फोन केल्यावर पोलीस अर्ध्या तासानं उगवलेत. पोलिसांनी चोराला सोडून दिल्यावर चोराने माघारी येऊन धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बातमी बीडमधून. बीडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरूच आहे. Ambajogai इतल्या टिळकनगरमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली आहे आणि या गोळीबाराची घटना घडल्याने खळबळ उडालेली आहे. जमिनीच्या आणि संपत्तीच्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी बीडमधून. बीडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरूच आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे ताजं असताना आता बीडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. Ambajogai इतल्या टिळकनगरमध्ये गोळीबार झाल्याची बातमी समोर येते आणि या गोळीबारामुळे खळबळ उडाली आहे. जमिनीच्या आणि संपत्तीच्या वादातून गोळीबार झाल्याची घटना समोर येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्कीच Ambajogai परिसरातील मोरेवाडीचा जो परिसर आहे त्या ठिकाणी हा गोळीबार घडलेला आहे. संपत्तीच्या वादातून हा गोळीबार झाल्याची सध्या प्राथमिक माहिती आपल्याला या ठिकाणी मिळतेय. आणि हा परवाना असलेल्या शस्त्रातून नाही तर अवैधरित्या शस्त्र असलेल्या शस्त्रातूनच गोळीबार झाल्याचा संशय जे आता पोलिसांना आहे आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. घटनास्थळी पोलीस अधिकारी जे आहेत ते पोहोचलेले आहेत.
जी जी
संपत्तीच्या वादातून घराच्या दिशेने जे आहेत त्या गोळ्या झाडण्यात आल्या होत्या.
जी
या गोळीबारात कुणीही जखमी नाहीये, मात्र या ठिकाणी या दहशतीचं वातावरण आपल्याला या गोळीबारानंतर परिसरामध्ये बघायला मिळते.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
दरम्यान बीडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरूच आहे. जमिनीच्या आणि संपत्तीच्या वादातून गोळीबार झाल्याची घटना समोर आलेली आहे. त्यामुळे या गोळीबार झालेल्या घटनेनंतर आता खळबळ उडाली आहे. Ambajogai इतल्या टिळकनगरमध्ये ही घटना घडली आहे.